कसं आहे सकाळ सकाळचा व्ह्यू? हे आपलं घर, तो आपला तात्या आणि हा उगवता सूर्य आणि तो तुमच्यासोबत मी. मित्रांनो, आपल्याला शिमल्याला जायचं होतं, आपल्याला कुलू मनालीला जायचं होतं, पण आळंदीत आपण राहतो, खूप जास्त काम असतं. पन्नास साठ गाई, त्यांचं सगळं नियोजन, पन्नास गाई, शंभर कोंबड्या, एक कुत्रं आणि त्यात ते बऱ्याचशा गोष्टी, दूध धावपळ, दोन अडीचशे लिटरचे कस्टमर, सगळं डिस्ट्रीब्यूट करायचं आणि मग त्याच्यातनं वेळ स्वतःला काढायचा कसा? वरच्याला सांगितलं होतं कधी जायला येईल, कधी कधी जाता येईल आपल्याला. म्हटलं लोड घेऊ नको, असं तो म्हटला नाही, पण मला असं वाटलं. तो म्हटला की तू लोड घेऊ नकोस, चिंता करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, तू जिथं आहेस तिथंच आपण शिमला करूयात. म्हणजे कसा झाली ना थंडी पडायला सुरुवात झाली, बिना सिगरेटचा धूर, विषय खोल, वेळ आणि जोक सगळं सपाट. आपल्याला काम करायचं आहे, आहे त्याच कामात नवीन काय शोधता येईल किंवा नवीन गोष्टी काय पाहता येईल हे बघून काम करायचं असतं. बाकी सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत, त्या मन लावून करायच्यात. बाय the way, तुम्ही एन्जॉय करा दिवस. काम करून पण मनासारखं आयुष्य जगता येतं. जे करतोय त्यात मन लावून काम करता आलं पाहिजे फक्त, सगळ्या गोष्टी मिळतात. आता जास्त बडबड न करता आपण पुढच्या कामाला सुरुवात करूयात. By the way, love you all, take care, happy good morning. हा आणखी एक व्हिडिओमध्ये आपल्याला जो कोणता असं वाटलं की कुठं असं आवडल्यागत वाटलं किंवा कुठं असा एखादा प्लस पॉईंट मला सांगावं असं वाटलं, दादा हे करू शकतो, ते तसं करू शकतो, तर बिनधास्त कमेंट करून कळवा, मला आवडेल, आपण त्याच्यावरती काम करूयात. तुम्हाला नवीन नवीन कोणत्या गोष्टी बघायला आवडतील त्या नक्की सांगा मला. बाय the way, हा आपला एक परत एकदा व्ह्यू. सगळ्यांना हॅपी गुड मॉर्निंग. कसा दिसतोय सूर्य, एकदम पद्धतशीर. भाई बोलण्यासाठी नाही सगळं करावं लागतं. टाक चारा आणि काढ दारा. पण आता दारा काढतोय. बेटा पुढं बेटा. टेम्पो लावून झालाय, दुधाची सुरुवात आता पुण्यात आहे. आता इथून जायचं आपल्याला दूध डिस्ट्रीब्यूट करायला. मिनिटं गंमत दाखवतो. आपली दुधाची गाडी इथे. मी दूध टाकायला एका सोसायटीत आलोय आणि मन पुण्यातल्या लोकांचा मनाचा मोठेपणा दाखवतो. ही एक बिल्डिंग आहे, इकडे एक सोसायटी आहे, इकडे एक सोसायटी आणि हे नारळाचं झाड आहे. व्यवस्थित दिसते का बघा. नारळ चुकून दुसऱ्या सोसायटीमध्ये पडायला नको म्हणून तर नारळाला बसवले बघा. काय दिसते का जाळी? म्हणजे पडलेला नारळ डायरेक्ट स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये. लोक एवढा विचार करतात आणि आपण चला काय सांगायचं. एवढा बारीक विचार केला असता तर मी स्वतःचा बंगला बांधला असता आत्तावर. काय म्हणतात? दूध टाकता टाकता ना मी आत्ता सव्वीसच्या फ्लोअरवरती आहे. तुम्हाला दृश्य दाखवतो. लिटरली थोडंसं ना शॉकिंग करणार आहे की वरनं आयुष्य म्हणजे उंचावरनं कसं दिसतं सगळं. कसं आहे व्ह्यू आहे का नाही भयानक.
विषय खोल. ही पुण्याची मेट्रो दिसते का? दाखवतो एक मिनिट बघा. ही दिसते का कोपऱ्यात? ही मेट्रो चालू आहे, ते मेट्रो स्टेशन आहे. हे जे आत्ता दिसतंय ना, ही ही जी शाळा ही माझी आहे. दहा वर्ष काढली तिथे, खूप आठवणी आहेत. आणि आत्ता तुमच्या समोर आहे इथे. काय कामानिमित्त बाहेर चाललो होतो, म्हटलं दोन मिनिटं वेळ मिळाला थांबलो. पाठीमागं लॉचं कॉलेज आहे. मी जेव्हा ह्या शाळेत होतो तेव्हा शाळा वेगळी होती, आता लिटरली वेगळी आहे. गणवेश बग बदललाय, मित्र नाही येत ते, बट आल्यानंतर फील तोच आणि तसाच आहे. बट let see, छान वाटतंय. I don't know ते सगळे मित्र तसे परत भेटतील की नाही, but let see what it is. By the way निघतो, इथं थांबल्यानंतर जुन्या गोष्टी खूप जास्त आठवतात. ही माझी शाळा, प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपली शाळा. आता ही शाळेतले नाही येते, काहीतरी पाणी वगैरे आणायला चालले. बाय the way video पाहिल्यानंतर तुमची शाळा तुम्हाला आठवली का? कमेंटमध्ये नक्की कळवा. काय म्हणतोय, वाटतंय का?
का घेताय हे?
हे ना याच्यात येईल. कधीतरी कंटाळा आला की स्वतःसोबत वेळ घालवायचा असतो, घरातनं बाहेर पडून गाडी चालवायची असते आणि खूप असा प्रसन्न. जिथं मी लहानाचा मोठा झालोय, खूप काही गोष्टी पाहिल्यात त्या रस्त्यावरती. मी इथं लहानपण गेले माझं इथं खेळून, मी गाई घेऊन यायचो इथं आणि खूप साऱ्या गोष्टी ज्या सांगू पण शकत नाही, पण मी ट्राय करतोय. आणि let see what it is. कधी कधी आहे ना काही गोष्टी न बोलता खूप काही बोलून जातात, जसं की सूर्याची किरण आणि थोडीशी थंडी, भारी वाटत. कधीतरी येतो मी स्वतःसोबत वेळ घालवायला. निसर्ग निसर्ग. आणि गाडीला स्टार्टर चावी मारली, म्हणजे स्टार्टर मारले आणि परतीचा प्रवास चालू. आता इथून आपल्याला परत घरी निघायचंय, म्हणजे आपल्या जिथून आपण आलो तिथे, म्हणजे कुठे?